नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025. आपण आज जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. चला तर बघूया आज भाव वाढले का कमी झाले. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे आज पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील नंबर 1 क्वालिटी कापसाला 7225 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7220 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7215 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7195 रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पाचवीसुद्धा पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7175 रुपये प्रति क्विंटल इतका कापसाला दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.